रिसोड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळ, बिस्किट वाटप व वृक्षारोपण कार्यक्रम जिल्हाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ शेठ पुंजानी यांच्या मार्गदर्शनाखाली व ज्येष्ठ नेते भगवानदादा क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी युवा काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक प्रशांत पाटील गोळे, महिला जिल्हाध्यक्ष माधवीताई झनक, दत्तात्रय पाटील झनक, शहर अध्यक्ष अरुणभाऊ क्षीरसागर, माजी नगराध्यक्ष भारतीताई क्षीरसागर, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष आकाश पाटील शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष गजानन अवताडे, राजेश बाजड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक शहर अध्यक्ष शेख शोएब, मालेगाव तालुका कार्याध्यक्ष निलेश पाटील कुटे, धर्मेंद्र पवार, नितीन निर्बान, सचिन महाराज चोपडे, आकाशभाऊ लांडगे, सतीश पवार, प्रतीक मंत्री, आकाश लिंगे, राहुल पेटकर, शिवशंकर मोहळकर, पिंटू शिंदे, अभिजित गावडे, गजानन शिंदे, गोरख लिंगे, सोहम क्षीरसागर, रोहन ठोंबर, अजय पानसाळ, निलेश सारडा, सावंत पंचवटकर, बाळू हमाणे, अमर रासकर, गजूभाऊ दहातोंडे, गजानन हरकळ व समस्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रिसोड तालुका शहर पदाधिकारी उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.